नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कर्जाच्या त्रासाला कंटाळून नरंदे इथल्या 42 वर्षीय कमल विलास ढेरे या विवाहित महिलेने विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नरंदे इथल्या 42 वर्षीय सौ कमल विलास ढेरे या पती आणि मुलासह राहत होत्या. त्यांचे सासर रुकडी होते, पण त्या कुटुंबासह नरंदे इथेच माहेरी राहत होत्या. त्यांचे पती विलास ढेरे बैलगाडी शर्यतीमध्ये अपघात झाल्याने गेल्या 10 ते 12 वर्षांपासून घरी झोपूनच होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलीचे लग्न आणि पतीचा औषधोपचार यासाठी कमल यांनी कर्ज काढले होते. कुटुंबाचा सर्व भार त्यांच्यावर असल्याने त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक ओढाताण होत होती. कर्जवसुलीसाठी तगादाही लागला होता. रविवारी सायंकाळी 7 वाजता त्या घरी कोणालाही न सांगता निघून गेल्या होत्या. त्या राहत असलेल्या शेताशेजारीच गजानन अनुशे यांच्या विहिरीमध्ये त्यांनी उडी मारून आत्महत्या केल्याची घटना रात्री 10 वाजता उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल सदानंद पाटील यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्हिसेरा राखून ठेवला आहे. या घटनेची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात झाली आहे.